चालतंय, नमस्कार. तर बघा, आपण अं, पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहे.
नमस्कार सर.
आपले अं, पिंपळवंडीचे एक शेतकरी आहेत. तर आपलं जे इंडिया ॲग्रो त्यांनी वापरलंय त्याचा काय रिझल्ट आला ते त्यांच्याच तोंडून ऐकू. तर सर, तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव विलास आबा पवार, मुक्काम पोस्ट पिंपळवंडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे मी किंवा शेतकरी आहे. तर
तर बघा, त्यांनी अं, सर तुम्ही काय काय वापरलं, म्हणजे उसाला हे जे आपलं प्रोडक्ट वापरलं ते काय काय वापरलं?
तर सर, आपण हे तीस गुंठे क्षेत्र आहे बघा.
हां.
एक तीस गुंठे क्षेत्र असताना आपण ह्याला फक्त एक युरिया लागवडीसाठी, हा, आणि त्याच्यानंतर चार किलो भुवस्त्र आणि एक ग्रो मॅजिक.
युरियाची वा गोणी, हां. हम्म. चार किलो भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक त्या एरियामध्ये त्यांनी मिक्स करून टाकलं होतं. तर त्याचा रिझल्ट सर, टाकल्यानंतरचा फुटवा किती निघाला तुमचा अंदाजे काय वाटतं तुम्हाला, फुटवा किती निघालाय जवळजवळ?
सर, ज्यावेळेस आपण अशी समजा ही औषधं वापरली नाही त्यावेळेस आपल्याला एका कोंबाला तीन चार फुटवे निघलेली आढळलेली आहेत. याच्या अगोदर आपला कायमस्वरूपी ऊस असतो, पण यावेळेस आपण हे औषधांचा वापर केल्यानंतर आपल्याला सात ते आठ फुटवे एक्स्ट्रा निघलेले आपले आढळलेले.
एक्स्ट्रा निघले सरांचं म्हणणं काय आहे, एक्स्ट्रा आठ फूट एक्स्ट्रा निघले. तर सर तुम्ही ते मोजू शकताय, मोजा ते पुढचं ह्याच्यातलं कुठलं बी मोजा तुम्ही, मोजा बघा ते.
चालतंय, ठीक आहे सर. हो का सर, हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
हा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा. तेरा फुटवे एका बॅटला एक तेरा फुटवे निघलेत सर. तर मला सांगा सर, तुमचे जे इथून मागचे जे निघत होते, तुम्हाला काय वाटतं की बाबा पोवरी जे पडले ते एवढा फुटवे राहत होते का तुमची?
नव्हते सर, नाही,
आता तुमच्या उसाला पोवरी पण नाहीये, बरोबर का? म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर सर तुम्ही समाधानी आहेत का म्हणजे आपले प्रोडक्ट वापरून?
शंभर टक्के समाधानी आहेत, कारण की रिझल्ट आल्यामुळं समाधानी आहे.
बरोबर आहे. तर सरांना प्रोडक्ट कोणी दिलं होतं सर तुम्हाला ही?
सर, आम्हाला आम्ही मिस्त्री संतोष वाघमारे यांच्या सानिध्यातून आम्ही यांचा परिचय झाल्यामुळं आम्हाला यांनी थोडीशी माहिती दिली आणि त्यांच्यानंतर ते नंदर्गे सर वगैरे आले, आम्हाला ते थोडंसं मार्गदर्शन त्यांनी दिलं आणि आम्ही त्यांच्या थ्रू हे प्रोडक्ट घेतलं.
सं
तेव्हा आम्ही ते वापरून बघितलं, पैशाचा विचार नाही केला, थोडंसं महाग वाटलं प्रोडक्ट, पण वापरलं, पण त्याचा रिझल्ट शंभर टक्के आहे.
आता सर हे तुमचे दुसऱ्या शेतकऱ्याला सजेस्ट काय म्हणजे काय बोलू शकता तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना?
दुसऱ्या शेतकऱ्याला स्वतः आपण स्वतः रिझल्ट घेतलाय म्हटल्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्याला पण आपण सांगू शकतो की हे वापरून बघा, ह्याचा रिझल्ट काय येतो हे बघा, आणि शंभर टक्के रिझल्ट आहे. दुसऱ्या शेतकऱ्याला वापरायला काही अडचण नाही आहे, कारण शेत
चालतंय बघा सर, एवढा रिझल्ट तुम्ही जबरदस्त घेतलाय. तर आपण त्यांनी मका मक्याला टाकलं होतं, तर आपण मका पण बघू मक्याला काय रिझल्ट आलाय ती. तर यस सर, दोन मिनिटं आपण बघू मका.
तर आता हे मका आहे, तर मक्याचा काय रिझल्ट वाटला तुम्हाला? म्हणजे मका ते तुम्ही टाकलंय मक्याला, त्याचा काय रिझल्ट जाणवला तुम्हाला मक्याचा?
तर हे असं झालं बघा सर. तर ह्याच्यामध्ये काय झालं, आपण ह्या ऊसामध्येच मका दोन बगली लावली होती. ॲडव्हान्टा सातशे छप्पन ह्या बियाणाचा आपण वापर केलाय, पण मकामध्ये हे बघा एवढं चिपड कधीच पोसत नाही. हे जो बुंदा झालाय मोठा, ही चिपड एक दहा चिपडाचं जर घेतले तर कवळा जात नाही.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याचं वजन वेट वाढलंय, कणीस मोठं झालंय. एका चिपडाला दोन तीन, ह्या का तीन कणस, एक दोन, ह्या का तीन,
म्हणजे तीन कणीस लागले एका चिपडाला, तीन.
एक एका चिपडाला तीन कणस कणस आले.
एवढा जबरदस्त रिझल्ट आपल्या ग्रो मॅजिकचा आणि अं, भुवस्त्राचा आहे. तर चालतंय सर, thank you.